सगळ्यांना कशा सगळे मस्त म्हणजे आणि शुभ सकाळ. सकाळचे वाजले इथं 11. हे बघा आवाज चालू, टीव्हीचा आवाज येणार नाही. मी इकडं पिऊन ते कसे होळी खेळतेत. हॅपी होली. कोण कोण खेळतं इकडं होळी? पिऊ कुठे आहे? पिऊचं तोंड पाहू द्या.
कलर पाहिजे या बांटी.
बाबा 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 बाबा, हे पिऊ पा कसा झालाय बघा गाईज.
गावातलं सोयाबीन. मी गरम पाणी आणलं.
काय मागा केला बाबा बाबा बाबा. तसं नको म्हणजे
मग फेकूनच नाही तो.
हे का भांजा आणि पिऊची होळी चालू आहे.
अरे ते वाटी आहे, वाटी होती.
आज कोण नाही जास्त जण?
सचिनला पाठवलं तुझ्या.
हॅपी होली.
अरे मी आता भरलं वाट्या.
तुम्हाला कलर लावायचा लय मोठं मारवायचे तुम्हाला.
पहिले जेवण करून गेलो झालं.
नाही ना, पहिलं तुम्ही झोपताना तुमचं तुमचं तोंड सुद्धा नाही दिसलं पाहिजे, एवढी भरवणार आहे तुम्हाला मी. आव गणेश शेठ, आजू शेठ, आवाज कमी करा.
रिमोट तुझे आणलं का?
तुम्हाला आधी आधी भरवणार आहे मी बरं का.
का रिमोट आलं गेलो?
रिमोट आणा ना. ए लय पागल माणूस आहे बाबा.
रिमोट कुठं तिथं होतं?
खिशात पा, खिशात
नाही ना,
ठेवलं काय नाही कुठं. जा ना पहा ना, मी आवाज कमी व्हायना नाही म्हणून.
तुझ्या रिमोट ठेवलं नाही का?
बघा रिमोट कुठं ठेवलं आणि बघते कुठं. करा आवाज कमी. चला म्हणलं आता होळी खेळूया, पण बघा मी आधी सगळं काम आवरून घेतलंय, भांडे घासले, तर कधी होळी खेळावा असा घरात राडा. आव आवाज कमी करा.
केला.
केला का
चलो पहले सब चिकन लाएंगे, फिर खाना ना खाएंगे, बाद में देखेंगे.
काय? हा बाद में.
बहुत भूख लगी है अभी, बाद में फिर कलर खेलेंगे थोड़ा. चल या.
असं असं पकडा, असं पकडा. कशा आणली टाइम लागेल. जल्दी कमेंट टाका. अरे अरे
तो फोनमध्ये क्लिअर येत नाही एवढं.
एक चम्मच आणा बरं. थोडा थोडा काढून घेतो आपण खेळायला. हे मातीवाणीच कलर आहे राव, पण थोडा चम्मच आणा.
चम्मच कशाला पाहिजे?
मला हे कलर काढायचे. तुम्हाला पान कलर लावते मी एवढे.
मोठा देऊ छोटा देऊ?
हे बघा आमचा कलर हे आणले होते काल.
खरं कलर काऊन खेळते?
काय माहिती का बरं हे दोन्ही सेम कलर दिले काय त्याने?
वेगळा वेगळा म्हणला, नऊ कलर म्हणला ते पाय ना. एक हिरवा आहे. किती कलर घेतले का आपण? 9 ना?
9 कलर घेतले मी. एकच मिनिट.
पिल्ल्या लवकर झोपणार आहे यार का आज.
त्याच्यापासून काय नाही आपलं. हे पिवळा आहे,
त्याला चाराचं काय पिल्ल्या?
काही केलं नाही त्याला खायला, रावा गिवा करायला पाहिजे होता. करू का 10 मिनिटात?
हा खाईन झोपून मग थोडा.
हे कोणता कलर आहे?
कोणचे मलाच कळत नाही राव.
कलर पाहा ना कशी ती
हं.
डबल डबल दिले काय काम ते कलर.
त्याला काय नव्हतं काय कोण कलर
हे बा बरं, हे आणि हे कलर पण नाही मोडा काय ते कलर चेंज आहे.
थोडा कलर चेंज आहे राव, पण काय त्याच्यामध्ये.
हे गुलाबी कसा आहे कलर?
हम्म.
कसा आहे कलर मित्रांनो आमचा? आम्ही खेळलो बी नाही, नुसते कलर आणले.
झाले सगळे.
हो सगळे टाकले.
कोणता कलर आहे? निळा तिकडे, तुझा आताकडे.
निळा तुम्ही सगळं द्यायला वाटतं.
हो.
मी काढणार होती त्या वेळचीच, म्हणलं त्या डब्यातला कलर लय पॅक असतो बरं का, डब्यामधला तो नाही निघत, लय पॅक असतो तो कलर.
हा ते डब्यातले ना, ते निघतच नाही.
आम्ही तिकडे खेळायचो ना, पण आमच्या इकडे ना रंगपंचमी खेळते,
हा माहिती आहे, एकदम कामाला होतो ना, धुरडा नाही खेळत तिकडे, रंगपंचमी खेळते तिकडे.
रंगपंचमी खेळते नेवाशाच्या तिकडून.
गावच्या तिकडे. हा
हा
नगर साईडला सगळे तिकडे तेच.
तर सगळ्याला बरं का हॅपी होली. चला आता मी यांना असं भरवते ना, लय मोठा कलर लावते
आताच नाही ग, पण तिकडून जाऊन येऊ आपण.
मग, आणि मग खाऊन पिऊन मग कलर खेळायचा का?
हा मग खाऊन पिऊन नाही, तसं नाही, आपण तिकडे जाऊन येऊ, तिकडून येऊ, मग तर कलर घेऊ नंतर जेऊ.
लोक खाऊन कलर खेळून नंतर खातात,
नंतर मग नंतर लय ऊन होईल ना.
मला तर खेळू वाटा नाही.
मला पण नाही कलर लय जीवावर असं उगाच ते चेहरा असं कसं होतोय ग.
इथं बघा मी इतके मस्त कलर काढे. हे तिन्ही कलर सेम वाटते, ते चारही पण कलर.
तेवढं आपली झाली होळी खेळून. पिऊ दादाची मस्त होळी खेळाय पिऊ दादा. होय,
हा.
कपडे पण नाही घातले.
मला माहित होतं डबल कोणी पेशी.
कोण नाही पाहिजे ना. काय भरला होता पिऊ, बाबा बाबा निघत नव्हतं हे तोंडाचं. हे बघा अजून बी त्याच्या काय चेहऱ्याला आता बघा निळे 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 निळे.
हा काय माहित.
मी तर नाही खेळले बाबा.
दुखत अजून तो.
हा बाबा,
ए लांब.
आपण नाही खेळलो, मी नाही खेळले.
दिसते का?
कलर आणला बघा, पण खेळले नाही, लावला नाही.
त्याला आपण दोन दोन
थोडासा नॉर्मल दिसतोय कलर माझ्या तोंडाला, थोडा जास्त नाही खेळायचा, ॲलर्जी कलरची मला काही पण.
कोणाला? काही काही
तर गाव आज पिऊ संग पण जास्त कोण नव्हतं आज होळी खेळायला ना पिऊ, पोरं नव्हतं.
मागच्या वर्षी नव्हतं.
मागच्या वर्षी सगळेच खेळलो होतो ना आपण, भोंजून भांजून. यावेळेस मला पण इंटरेस्ट नव्हता जास्त होळी खेळायला.
रंगपंचमी 5 दिवस
कलर आणून ठेवला पण आम्ही रंगच नाही खेळलो.
वापस बघू आपण.
तर किराणा भरून आणलाय बघा आपण आत्ताच, आम्ही गेलतो किराणा भरायला. आणि बघू आपण किराण्यामध्ये काय काय आहे, काय काय आणलंय काय काय नाही. काय माझा
अरे मला बी प्यायची, मला बी बी पी.
ढेंटडॅन माझा अशी पिऊन घ्यायची माझा. तर तुम्हाला दाखवते मी काय काय आणलं यावेळेस. हे आपल्या पिल्लूचे क्रॅकजॅक. कोण आहे?
व्हिडिओ चालू आहे.
हो,
तुला याच्याकडून. हाय, मी बरा आहे, तुम्ही कसे?
कसा आहेस? आम्ही पण मस्त आहे.
काय जेवण झालं का?
नाही अजून करायचंय ना, तुझं झालं?
हा, हॅपी होली सगळ्यांना.
हे बघा मित्रांनो, तुम्हाला हॅपी होली म्हणतोय. सगळ्याला चॅनलला सबस्क्राईब करा,
हॅलो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक बी करून टाका, हा शेअर बी करा आणि 1 मिलियन सबस्क्राईब करून टाका यांचे.
शेअर बी करा. हे बघा,
हॅलो पियुष, चल खेळ पाणी, खेळ पाणी, खेळ पाणी.
म्हणजे हे पोरं सगळे आमचे ब्लॉग बघतेत.
वयस ठीक आहे. ते सांग मला काढतो.
बघू आपण काय काय
खेळ पाणी, खेळ पाणी.
खेळपन्न्या खेळपन्न्या ते खेळतेत पन्न्या. पिऊला इतक्या पन्न्या आणल्या पण पिऊ एका बी पन्नीमध्ये फुगे पाणी भरलं नाही.
तर काय तांदूळ आणलेत आपण बिर्याणीसाठी. त्याच्यामध्ये साबणी, कोलगेट, टाईट, सर्फ एक्सेल आणि त्याच्यामध्ये कपड्या अंगाच्या गुड नाईट आणि आपण आणलेल्या पिल्लूसाठी गव्हाचा भरडा लापशी करायला.
रातच्या 20 40 पडल्या.
इतकं सामान.
तिथं वैसा खाती.
2500 रुपये झाले हे सामान. बघ किती महाग आहे बाबा.
पाटा एक.
दूध ठेवलं इथं गरम करायला. चला, आता काहीतरी खायला पण बनावं लागेल आपल्याला.
मला दोन पण बसून गेलो.
पिल्लूचं काय चालू आहे इकडे बघू आपण. पिल्लू फोन घेऊन फिरतो. पिऊ पिऊ कसा होळी खेळाय तुम्ही पाहिलंच आहे. आमच्या पिऊच्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हक्काने आणि करस आमच्या पिऊचा ब्लॉग बघा कसा आहे वाटला तर, कसा आहे काय आहे. दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटू आपण लवकरच.
अरे यार, काय काय करतो सानी गेलो.
बाय.